पण कसं आहे, आम्ही नोकर भरती करताना सगळी नियमात बसून केली, जाहिरात दिली, त्यांची परीक्षा घेतली, योग्य ह्याच्याकडं ह्याच्या ह्याच्याकडं करून घेऊन त्यांना प्रोबेशन पिरियड आम्ही जवळजवळ एक वर्षाचा दिला. एक वर्षानंतर त्या पोरांनी कमी पगारात राबविली आणि एक वर्षानंतर त्यांना आम्ही जशी लागली तशी घेऊन त्यांना आम्ही परमनंट केलं. हिने काय केलं, निवडणूक आली म्हणल्यावर सगळी भरली आणि पंधरा मला वाटतं महिन्या का दोन महिन्याच्या आतच त्यांनी परमनंट ऑर्डर दिल्या. त्यांना काही कुठला कामाचा हे नाही काय नाही, डायरेक्ट एखाद्याला जर मॅनेजरचीच हे दिली, पोस्ट दिली. एकाला शिपायाचा क्लार्क केला, एका एका एक एक अशी नोकर भरले त्याला वाचायचीच नाही अजून काय चालले काय नाही, कॅम्प्युटरही लांबच राहिला. हे आता बँकेच्या गाडीला दोन ड्रायव्हर आहे, एक सकाळचा एक संध्याकाळचा. तर ही अशी लूट चालली, ही लूट थांबवाय तुमचा तुम्ही आम्ही कष्टाच्या पैशातनं बँक उभा केली आहे आणि नुसतं फोटो लावल्याचं संस्थापकाचं संस्थापकाचं फोटो लावून चालत नाही. शंकरराव साहेबांनी कितीतरी कष्टातनं बँक उभा केली, तुमच्या आमच्या भागातली जुनी जाणती लोकं घेऊन त्यांच्याबरोबर काम करून ही बँक उभा केली. आणि आता हे नुसतं फोटो लावून हे हे संस्थापकाला फोटो हे संस्थापकाला ह्याचा नुसतं हे दिखावा आहे. तुम्ही बँकेत जनरल जनरल सभेला अमर पाटील साहेबांनी संस्थापकाच्या घरातल्या महिला बोलू दिलं नाही, हे खाली बस तू बोलायचं नाही. अरे काय सगळ्यांची संस्था आहे, ज्याला हे सोसत ज्यानं सहकारात किंवा ह्याच्यात येऊ नये. ही सगळ्या एक दिवस आहे, सभासदांचा एकच दिवस असतोय. एक दिवशी त्यांनी काही प्रश्न विचारावं, शंका कुशंका का असेल ते त्यांनी विचारावं आणि ते बॉडीनं त्यांनी हे करावे. तुमच्या आमच्या गावात जनरल होत्या का असं कधी काय कोण करणार? ह्या जनरलला यांची अरेरावी जोरात चालली आणि कुणाला काय बोलली ना. हे इथून परत आणि परत बँकेत गेलं तर तुला तुम्हा आम्हाने बँकेत जायचं काय कामच नाही. मग बाहेरून बघायचं आणि जायचं. आणि सांगतात बँकेत आता आम्ही हे केलं, तीन शाखा काढल्या, तीन शाखा शाखा कुठं काढल्या आता? अहो एका कर्मचाऱ्यानं म्हशी बिशी केल्या आणि बायका पोरं घेऊन बिद्रीला राहायला गेला, कारण येऊन जाऊन परवडणार का ते त्याला? कामगारांचा असा जीव जायला एका जायचं म्हणलं तरी सांगा इथनं चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर जायला लागतंय, शंभर किलोमीटर सकाळी जायचं कवा त्याने यायचं कवा, बायका पोरं परपंच सोडून जायला पाहिली. इथं ठेवी एवढं जमल्या तिथं ठेवी, ठेवीचा काय उपयोग आहे त्या?